एकाकी लढवय्या अखेर नवे राजकीय पर्व सुरू करणार. पृथ्वीराज पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश. काँग्रेसचा एकाकी किल्लेदार आता भाजपच्या रणांगणात. पृथ्वीराज पाटील यांचा ऐतिहासिक निर्णय. दहा वर्षाचा संघर्ष, सांगलीसाठी हृदयातील निष्ठा आणि विकासासाठी नवा प्रवास. फडणवीसांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. दहा वर्षापेक्षा अधिक काळ काँग्रेसचा किल्ला एकहाती सांभाळणारे, रस्त्यावर उतरून लढाई लढणारे आणि संकटाच्या काळातही पक्षाला जिवंत ठेवणारे पृथ्वीराज पाटील यांनी आज काँग्रेस शहर जिल्हाध्यक्षपदाचा तसेच पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत एक भावनिक पाऊल उचलले. दोन हजार चौदामध्ये अडचणीच्या काळात मिळालेली अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांनी खंबीरपणे पेलली. महाविकास आघाडीच्या काळात सांगली सिव्हिलसह अनेक विकास कामांसाठी निधी खेचून आणला. दोन वेळा विधानसभा निवडणुकीत सांगलीकरांच्या साथीने संघर्ष केला. मात्र आता विकासाला नवी गती देण्यासाठी त्यांनी भाजपच्या वाटेवर जाण्याचा निर्धार केला आहे. मी काल काँग्रेसमध्ये होतो, उद्या भाजपमध्ये असेन, पण माझ्या हृदयात सांगलीचं हित हेच पहिलं असेल, असे ते भावूक होत म्हणाले. ज्यांनी मला आजवर साथ दिली त्यांना मी कधीच दूर करणार नाही. काही लोक माझ्यासोबत येणार नाहीत तरी विकासाच्या प्रक्रियेत मी त्यांच्या पाठीशी असेन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सांगली फर्स्ट या संकल्पनेला बळ देण्यासाठी भाजपमध्ये प्रवेश होत असून हा निर्णय सोमवारी रात्री झालेल्या महत्त्वपूर्ण चर्चेनंतर पक्का झाला. बुधवार दिनांक बारा दुपारी तीन वाजता मुंबईत फडणवीस यांच्या हस्ते पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडणार आहे. या क्षणाला साक्षी राहण्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री जयकुमार गोरे, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे हे मान्यवर उपस्थित राहणार असून सांगलीतील कार्यकर्त्यांचा उत्साही लोट मुंबईकडे रवाना झाला आहे. सांगलीच्या राजकारणात नवा अध्याय सुरू होतोय आणि त्याची दिशा काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.